नाश्त्याला असे एक थालीपीठ जरी खाल्लं ना तरी किमान दोन तास तरी भूक लागणार नाही, कारण यामध्ये भरभरून कॅल्शियम, प्रोटीन आणि फायबर्स आहेत. आज आपण बघणार आहोत जगातील सगळ्यात पौष्टिक पीठ, ज्यामध्ये भरभरून धान्य, कडधान्य, डाळी, वेगवेगळे मसाले घालून तयार केलेलं आहे. असं एकदाच केलं ना तर अगदी दोन महिने व्यवस्थित राहतं. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, आपण वेगवेगळी पीठं, थालीपीठ भाजणी किंवा मसाले विकतो, तर बऱ्याच जणांच्या दिवसांपासून कमेंट येतात की तुमची थालीपीठ भाजणीसारखी आमची अजिबात होत नाही. तर आपली ही सिक्रेट रेसिपी आहे जी आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. शेवटपर्यंत बघा, जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता तसं बघायला गेलं तर आम्ही हे पीठ वीस किलो, चाळीस किलो, पन्नास किलो, शंभर किलो या प्रमाणात तयार करतो, कारण आम्हाला ते विकायला तयार करायचं असतं. पण तुम्हाला म्हणून आम्ही थोड्या प्रमाणात दाखवतो, म्हणजे साधारणतः दोन अडीच किलो पीठ तयार होईल या प्रमाणात. तुम्हाला कमी हवं असेल तर प्रमाण तुम्ही कमी घेऊ शकता. तर या थालीपीठ भाजणीचं वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे का, आपण यामध्ये चांगल्या प्रकारचे कडधान्य, डाळी, धान्य वापरतो. आता हे असं एका पिठामध्ये जर आपल्याला कोणी दिलं तर सगळ्यांनाच आवडेल, तर तुम्ही सुद्धा असं घरामध्ये तयार करून ठेवू शकता. तर साधारणतः अडीच किलो थालीपीठ भाजणी होईल असं हे प्रमाण घेतलेलं आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, थालीपीठ भाजणीला सगळ्यात पहिल्यांदा घेतलेले सगळे जिन्नस आपण एखाद्या वाटीने किंवा कपाने मोजून घेणं गरजेचं आहे. आम्ही मोठ्या प्रमाणात करतो तर आम्ही किलोचं प्रमाण घेतो, तुम्ही थोड्या प्रमाणात करत असाल तर वाटीचं प्रमाण घेऊ शकता. तर या वाटीने बरोबर पाच वाट्या आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक किलो आपण इथे तांदूळ घेतलेला आहे. थालीपीठासाठी महत्त्वाचं जिन्नस आहे तांदूळ. जर तुमचा जुना असेल ना तर थालीपीठ तुमचं चिकट होत नाही, चिवट होत नाही किंवा कडक होत नाही. तर कोणताही जुना तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर धान्यसुद्धा तितके जास्त महत्त्वाचे आहे. आता हे सगळे धान्य तसं बघायला गेलं तर खाल्ली जात नाही, तर या वाटीच्या प्रमाणाने हे सगळे धान्य आपण मोजून घेतलेलं आहे. तर या वाटीच्या प्रमाणाने प्रत्येकी एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात, ज्यामध्ये नाचणी आहे, बाजरी आहे, गहू आहे, त्यामध्ये सोयाबीन आहे, ज्वारी कपभर घेतलेली आहे. हे धान्य तसं खाल्लं जात नाही म्हणून थालीपीठ भाजणीमध्ये आपण वापरलेले आहे. आता धान्यांबरोबर डाळी सुद्धा तितक्याच जास्त महत्त्वाच्या, म्हणजे तुमच्या थालीपीठ भाजणीला एक खुसखुशीत आणि चवीला अगदी छान होते. तर याच वाटीने आपण डाळी मोजून घेतल्यात. प्रत्येकी अर्धी वाटी तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ आणि इथे आपण चण्याची डाळ घेतलेली आहे. सोबतच एक कपभर आपण इथे साबुदाणा सुद्धा घेतलेला आहे. साबुदाण्यामुळे थोडंसं तुमच्या थालीपीठ भाजणीला बाइंडिंग येतं, थापताना ते छान थापलं जातं. तसं हे सगळे जिन्नस याच वाटीने आपण मोजून घेतलेलं आहे. आता धान्य झाली आहे, डाळी झालेल्या आहेत, आता आपण घेणार आहोत कडधान्य. आता तसं बघायला गेलं की लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील तर